काय बाई आता तुमचा एक वैताग आहे, तर तुम्हाला काम करा येत नाही काय नाही. तुम्ही बी आपलं गणपतीवाणी ढेर मोठी करून कुठं बी बसता, काम नाही धाम नाही काय नाही, झाले बोकड्यावानी होत.
अरे
हा काय गावातली काम?
मला गावातले काम बघावं लागतील.
मी तर कामाने मरायला लागले, फार शेंगवानी झाले आणि तुम्ही आपलं भोपळ्यावानी चालले फुगत.
मग आता तुला खायला दिले तरी तू खात नाही.
हा हा ते भाऊ एक माझ्या डोक्याला कार आहे. हा
आता माझ्या आईबापाने माझ्या सोडून गेलेला आहे, तो आता काय करणार मग?
काय सोडून दिलं, काय सोडून दिलं? काडीचं काम नाही दोघांचं बी. यायचं तीन तीन टाइम खायचं आणि बोंबलत हिंडायचं, दुसरं काय काम आहे का?
आता आईला वचन दिलेलं मी जाताना की बाबा मी त्याला सांभाळ करेन त्याचा.
अहो काय वचन दिलं? मी माझ्याच्याने होणारच नाही, नाही तर ना मला वैताग आलाय, मी सरळ माहेराला निघून जाणार आहे.
राहिले थोडेच दिवस राहिले त्याचे, कुठे लय दिवस राहणार आहे तो, त्याचे लग्न करून देऊ आपण.
अहो, काय लग्न करता, कोण द्यायचं त्याला बायको चांगली चांगली पडल्यात.
बघूया कधी त्याच्यासारखे अपंग भेटले त्याला तुकडा करून घातला तरी लय झालं.
हा तुम्हीच बघा कुठं असन ती,
जेवायला आलता का तू?
काय माहिती कुठं गेलं हिंडायला. येईन आता बुक बुक करीत. ते काय आलं नाव घेता सैतान हजार.
त्याला जेवायला वाढ.
हा काय जेव्हा मी वाढीत नसते.
अरे या लहान भाऊ आहे माझा,
काय झालं वहिनी?
अहो लहान भाऊ आहे, तीन तीन टाइम खातोय आणि बोंबलत हिंडतोय, काय कामाच आहे? हा कवर पोसायचं मी
आता काय करायचं त्याला, कुठं सोडून द्यायचं आपण?
बाई, माझ्याच्याने होणारच नाही आता, मी करणारच नाही याचा अजिबात. हा सोय करा, सोय करा काय तरी तिकडे लग्न करून त्याच्या भाकरी तुकड्याची सोय करा.
आता त्याचा आपल्या जमिनीत निम्मा हिस्सा आहे, आपण सोडून देऊन कसं जमन? आता मी काय मुली कमी पाहिल्यात का त्यासाठी, पण कोणी त्याला हा म्हणत नाही.
मग मी कवर पोसू?
आता हा येतो आपल्याला सांभाळणं भाग आहे त्याला.
जेवायला दे गड्या वहिनी, भूक लागली.
त्या काय लागली भूक, कुठून द्यायचं मी जेवायला? हा सगळं मीच काम नाही दाम नाही, भाऊ बी हिंडतो तुम्ही बी हिंडता. हा मी काय उक्त घेतलंय काय तुमचं?
आता कोण देणार आहे मला तरी वहिनी तुमच्याशिवाय?
हा
कोण देणार आहे मला तरी तुमच्याशिवाय?
तुमच्याशिवाय कोण देणार? मग तीन तीन टाइम खाता, काय काम नाही धंदा नाही काय नाही.
कसं काय दादा, बोल आता तू काय तरी लखवड.
हा
आता मी काय बोलू तिला डायरेक्ट मध्ये मी इथं राहणारच नाही. मग आता तू तुला तुझी सोय करावं लागेल तुला.
अरे पण माझं लग्न करून दिलं असतं तर माझ्या बायकून केलं असतं तुकड्या पाणी.
पण तुझ्यासाठी मी कमी पोरी पाहिलं का सांग बरं? तू कोणत्या गावाला गेलो नाही असं पोरी पाहायला?
असं म्हणून नाही जमायचं का दादा?
मग आता काय करणार मी सांग ना? माझ्या तुकड्याची सोय होय ना तर तुला कुठून देऊ मी?
म्हणजे माझं पण इस्टेटीत अर्धा हिस्सा आहेच ना.
बाई बघा, हा बघा ना आता
अर्धा हिस्सा म्हणजे जमिनीचा हिस्सा काढतो तू. चल अजिबात माझ्या दारात राहायचं. चल चल चालता चल चालता
आता कसं वाटतंय?
चल निघ, थांबू नको अजिबात इथं.
हा आता कसं वाटतंय? कसा हिस्सा मागत आहे बघितलं का?
म्हणजे एवढा दिवस समाजून जमिनीचा हिस्सा मागतो.
हा
दादा तुला आहे
चल चालता, थांबू नको इथं अजिबात, तोंड सुद्धा दाखवू नको मला तुझं.
आता जे का आलं वय तुम्हाला भावाचं, हा लय माया येत होती ना.
मला वाटलं होतं चांगला आहे, पण तो जमिनीचा हिस्सा मागायला लागलाय.
हा मग ना
चल चालता, थांबू नको अजिबात.
बघा भावाचे गुण. हा आणि मला भांडत आहे का जेवाय दिलं देत जाण, माझ्या बापाने वय माझ्या बापाला वचन दिलं येईन मी सांभाळीन.
आता मला वाटलं का तो असा हिस्सा मागेल, पण मला नाही वाटलं असं तो उलटन म्हणून.
हा.
ए, काय केलं बुडवले बाबा. काम बघा बाबा.
काय काम काम आपण बघू काहीतरी.
काय मला भेटेल का राव थोडं काम?
त्या गणपत
हा,
काम भेटेल का मला थोडं?
अरे आम्हालाच कामाची पंचायत आणि तू तुला कोण द्यायचं?
तुला काम? अरे आम्ही एवढं धडधाकड, आम्हाला काम,
आम्ही एवढे धडधाकट, आम्हाला काम नाही.
थोडंफार करू काहीतरी राव.
आणि तू असा लांगडा काय नका काम मागत.
असं नका देवाने दिलंय आता तसं काय करणार मी त्याला?
अरे अरे भाई, खरंच आहे की नाही?
हा हा हा. माझ्या हातात आहे ते.
आज या माणसाची अशी परिस्थिती,
हा
अरे पण
यांनी जगायचं कसं?
असं
एवढा मोठा घरचा तू आणि तू का काम मागवतो?
काय आता दादाने वहिनीने घराच्या बाहेर काढलंय मला.
असं केलं होय.
हा, मला आता भाकर तुकड्यासाठी काहीतरी करावं लागेल की नाही? हा
आता काय रे, तुला कोण काम देईन आणि तू काय तुझ्याच्याने काय व्हायचं रे?
कोणाचं बघा राव काम, काहीतरी काम बघा राव. हा
तू घाबरू नको, तू अपंग आहेस ना, तू यासाठी मदत करा, आम्ही तयार आहे, आम्ही काम करू, पण काळजी करू नको.
हा
तू अपंग जरी असणार, दादानी वहिनी बाहेर काढलं तरी आम्ही तुझ्यासाठी काही करू.
राव बघा राव,
हा
बघा काहीतरी राव काम.
बरं, आता तू असं कर, तू गावात चालला ना, जा गावात जा, आम्ही जातो, काम पाहतो आणि तुझ्यासाठी जरूर मग
हा हा चालेल. माझ्या लायक जर काम असेल तर मला शंभर टक्के सांगा.
बर, जेवण बिवण केलं का?
तू काम
हा भरलं पोट आता दादाच्या वहिनीच ऐकून.
काय खाणार हो?
बरं ते देतो हा राहिलं आता काय.
तू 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 पशीच राहिला. बर, तू ज- जा गावात, आम्ही आलो मागून.
हा
तू फक्त ते क- कालच्या कामाचे पैसे घेऊन आलो, तुला वडापाव फिरापाव चारतो आणि बघू आपण नंतर काय करू.
हा तुला काही चालू तुला
देवाने तुम्ही.
हा.
जातो आम्ही. हा
अरे दादा
आपल्याला कामाचा पर्याय एकच पण.
इकडे
बोला ना मालक.
तो पाटील सरपंच बसल्या, त्याला काय लागते विचारून ये जरा.
बरोबर मालक,
जा पळ लवकर, बसला एक काय लगेच गिऱ्हाईक नसलं की लगेच बसतोय.
आलो लगेच. राम राम सरपंच. राम पाटील, काय आलंय तुम्हाला?
ए, पाणी आणा आम्हाला.
पाणी आणू का?
थोडे वडापाव
काय
गावातलाच वाटतोय मला.
गावाला देऊ ना.
काय आणायचं? वडापाव, मिसळपाव,
काय सांगायचे?
सांगा तुमच्या आवडीचं काय.
बर, भजी आणा.
भजी आणू का?
हा, भजी आणा.
लगेच आणतो. सरपंच तुम्हाला भजी
भजी एक प्लेट आणतो.
मालक, भजी सांगितले पाटलांनी एक प्लेट.
पैसे सांगितले का?
हो.
बरोबर, घेऊन जा. कांदा वगैरे घेऊन जा.
अजून काय आणायचं का तुम्हाला?
मला गावातलं दिसतंय मी.
अरे
बरोबर राहू दे.
तो त्या गणेशचा काय भाऊ?
हा हा.
पण तू अपंग आहे, तू काम करतो तिथं.
काय करू दादा, घराच्या बाहेर काढलं राहू मला सरपंच हाकून दिला घरात वहिनी लागलं त्याला पोटा पाण्यासाठी काहीतरी करावं लागेल.
सरपंच, तुम्ही सरपंच असून या बघा ना, ते सांगा ना त्याच्या भावाला तुम्ही.
अहो आता कोणाच्या घरात काय होते पाटील, मी कसं काय बघणार हो? आता कळलंय ना, हा इथं कामाला आहे.
बघा बुवा, तुम्हीच बघा काय करायचं.
अजून काय आलं
काय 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 झालं काय त्यांचं
काय वहिनी म्हणले मी नाही सांभाळणार कवर आता तीन टाइम भाकरी घालायच्या म्हणजे सतरा बारा मुलं झालंय वाढलंय खाऊन खाऊन. मी म्हटलं मग मला माझे अर्धा हिस्सा दे, मला लगेच घराच्या बाहेर.
आता काय
आता काय करावं लागेल याच्यावर बघा डोकं.
अहो त्या ह्या बिचाराला अर्थ हिस्सा नाही का त्याच्या घरात? आणि नुसतं याला तुकडा तर घालायचा होता. हा
माझ्या डोक्यात एक आयडिया आली बरं तुम्हाला.
हा
तुम्हाला बी काय मुलगा नाही, दत्तक घ्या
नाही ते ते तर माझ्या डोक्यात आहे.
घ्या म्हणजे प्लॅन आहे आणि याला असा श्रीमंत झाल्यासारखा दाखवून आपण ते सुद्धा असे पाय धरायला आले पाहिजे लोक भाऊ बहीण.
बरं.
त्यांना सुद्धा त्यांना कोणा कुठलीच मदत नाही करायची गावाने.
नाही नाही ते
मग त्यांच्यावर वाईट वेळ आली ना त्यांना कळन ही काय असतं भाऊ म्हणून.
बरोबर
आलं का लक्षात? माझं उद्याच जाहीर करा की ह्या मुलाला तुम्ही दत्तक घेतलंय म्हणून. मी पण सगळीकडे बोबाड.
चालतंय.
काय काळजी करू नको तू.
बरं बरं
आता आहे ना सरपंचाबरोबर त्यांच्या घरी जा, ही सोड
बरं सर,
हा
कामात
आभार आहे सर.
हा नाही नाही चालतंय. तू काय कर आता, मी तुला माझ्या घरी ठेवतो. काय नाही, फक्त देखरेख करायची.
चालेल.
हा गडी येत्यात कामाला, महिला येत्यात कामाला, किती आल्या किती गेल्या, कोणतं काम करायचं त्यातलं फक्त एवढंच सांगायचं वाटत नाही. काय नाही, व्यवस्थित खायचं पियायचं, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. तुला कसल्याही प्रकारचं कमी पडणार नाही. हा चल चल आता.
काय आणायचं का
नाही काय काय नाही.
नाही तिथं बस थोडा वेळ
आभार आहे तुमचा.
हा बस बस चालेल.
सरपंचाबरोबर जा. मग वाईट वाटतं राव अशा मुलात
नाही, अवघड आहे.
कसं करायचं? अपंग मुलाला घराबाहेर काढलं कसं? त्यांना चांगली अद्दल घालवा तुम्ही.
पाटील अशा दरगड होतो ना, तुम्ही नुसतं पाहतच राहता.
करू आपण काहीतरी आयडिया करू.
अहो आपण कधी थोडी तर दया माया ना माणसाला, स्वतःच्या भावाची भाऊ.
येईन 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 त्याच्यावर वेळ आणू आपण बरोबर.
हा
हे आपलं घर आलं. सावकाश घ्या, सावकाश.
हा.
बस.
आणि काय नाही, आपल्या मळ्यामध्ये काय नाही, तर जवळ गेलं की मळा आहे, त्यांना उत्तर दिलेलं आहे.
हो हो असं चालेल.
हा, किती गडी किती बाय आहे तेवढं टिपून ठेवायचं.
हो
हा, एवढंच काम करायचं.
हो चालेल.
हा, आणि जमलं तर गाईला म्हशीला चारा टाकता आला तर टाकायचं.
हो हा चालेल.
हा हा, तुला जेवढं करता येईल तेवढं.
होय, सर्व करेल तुम्ही. हो
आणि मी आता उ- उद्याच्यालाच तालुक्याला जाऊन तुला कपडे घेऊन येतो नवीन.
चालेल चालेल.
हा, एक दोन तीन ड्रेसच आणतो.
हो
आणि अजिबात संकोच बाळगायचं नाही, मस्तपैकी खायचं प्यायचं.
नाही,
हा हा, चाल चालतं चालतं चालतं.
तुमचा आशीर्वाद.
अरे तू माझ्या आता कसं आहे, मला बी अं, पाठीपुटी कोणी कोणी नाही, तेवढाच आधार झाला मला तुझा. हा,
सरपंच कोण आणले?
अहो हा मधू आहे.
मधू
हा, आपल्या गावातला
मी नाही ओळखत वर्षा.
गावातला मधू आहे. भावाने हाकून दिलं त्याला,
आता तुमच्या
अपंग आहे म्हणून हाकून दिलं.
आता तुमच्याकडेच काय
भा भाऊ सांभाळीन त्याला, घराच्या बाहेर काढलं.
बरं झालं मग, चांगलं आहे मग तुमच्याकडे ठेवणार म्हणजे येते त्याला.
अहो आता मला मला तरी पाठीपुटी कोण आहे, आहे का?
म्हणजे म्हणजे आता दत्तकच घेतला म्हणायचं.
हो, दत्तकच घेतला असं समजायचं.
आता मला बी पाटलाने हाकून दिले बरं का, काय काम नाही काय नाही म्हणजे मी बी राहतो तुमच्याकडेच कामाला.
हा हा, तुम्ही का, तुम्ही किती जणांचा आता दिवे लावलेत?
हा
हा, कोणाकडे नीट काम केलंय का तुम्ही?
सतरा वर्ष राहू पाटलाने मला येड म्हणून सांभाळलं होतं का?
अहो चार वेळा तर माझंच काम म्हणून हाकून दिलं, लावले तुम्हाला का नाही लावलं?
ते लावलं पाटील खोली तुम्हाला माहित नाही का पाटलाच काम
पाटील आहे आता हलकट आहे, पण आहे जोडीदार माझा. आता काय
काय? आता वर्गा बी आता तुमचा अपंगाचे, मग कोण काम करीन एवढं? मी करीन ना काम बाकीचे
अरे आहे, मला लागलं तर मी लोक बोलावणारच आहे ना. अरे ते तुमच्यावर आता हा देखरेख करणार आहे, मी नाही.
करू दे ना.
हा
आता मालकच म्हणल्यावर हा
हो, आणि ते सांगत तसे काम करायचे व्यवस्थित.
करू ना करू ना करू ना.
हा हा, तर पगार
आता काय काम असेल तर सांगा मग, त्यांना का लावतो कामाला.
हा नाही ते त्याला सांगितलंय, ते आपलं डाळिंबाचा बगीचा आहे ना, हा त्याची छाटणी करून घ्या व्यवस्थित.
ते वरच्या माळ्यातला जाऊ का तिकडे मग मी आता
हा हा हा, तुम्ही ती छाटणी करून घ्या बरं का.
जातो मग.
आणि तुमचे काय नोंद बीत असेल आधी याच्याकडे द्यायची आणि आठवड्याला पगार याच्याकडूनच घ्यायचा.
तुमच्या दारात चालू की आमची नोंद लागलीच ना आज काम होईल म्हणून.
हा नाही नाही, आता हे सगळं बघणार आहे.
पगार तुम्ही द्यायचा ना?
हा
हो हो काय हरकत.
चालतंय, व्यवस्थित कामं करून घ्या.
चालतं मग, घेतो घेतो.
आणि ते हे आले का, ते गंगूबाई आली का?
कोण? हा बघतो ना आधी काय गंगूबाई.
गंगूबाई, चंपाबाई, हा ते बघा, त्यांना सांगा तेवढं, ते गवत काढायला सांगा.
हा पाहतो पाहतो. बर बर. हा
मी येऊ का मग?
हा हा, थोडस लक्ष ठेव.
सगळ्यांवर लक्ष ठेवतो, बघतो काय काम. हा चालेल.
हा हा, आणि आराम कर.
हो हो चालेल, येतो मी.
हा हा चल.
लक्ष ठेवतो सर्वांना.
बरं झालं बा, माझी एकदाची कटकट गेली बा. आता ही मागं बघायलाच कोणी नव्हतं, हे आल्यामुळं दिसतंय प्रामाणिक आहे. हाय बिचारा अपंग, तो करतोय काम, चांगलं करीन काम बिचारा. हां चला आता तालुक्याला जातो आणि चांगलं मस्तपैकी त्याला दोन तीन ड्रेसेस घेऊन येतो, म्हणजे तो बी जरा खुश होईल.
भाऊ गेल्यापासून सोसायटीने जप्ती आणली, वावराव जप्ती गेली, घर निलावात काढले.
कर्ज काढू काढू तुम्ही बसले हिंडत, लक्ष नाही दिलं जरा बी.
आता भावाच्या जीवावर करीत होतो राजकारण मी.
काय काय करायचं आता? हे देवाने कसले दिवस आणलेत आपल्यावर.
आज आपल्याला खायला घर नाही राहिलं, कुठं कुठं बसून खावा, ही पंचायत झाली आपली.
खायला नाही राहिलं, तारांबळ झाली, तुम्हाला काम होईना. हा,
आता ते आम्ही त्या राजकारणाच्या नादी लागून डुबलो ना सारे.
किती वेळा म्हणायचे काम बघा काम बघा, काम नाही बघितलं काय नाही. हा, कर्ज करू करू हिंडले.
आम्हाला हे राजकारण नडलं.
या
काय चाललंय गणेशराव?
काय नाही टेन्शन मध्ये इथं ज- जप्ती आली, सोसायटीने जप्ती आणली,
म्हणजे वावराव
वावराव आणली, घराव आणली.
का बरं
लय वाईट दिवस आणले देवाने आमच्यावर, काय माहिती कशाने आणले असते.
तुमच्या लक्षात नाही येत का?
आता काय लक्ष देणार, चांगलं चाललं होतं सुरळीत, राजकारणात उलट पाऊल आले.
हम्म.
अहो गणेशराव, करावं तसं भरावं म्हण आहे त्याची. हा राव तो लांगडा पांगडा भाऊ तुमचा. हा आणि त्याला तुम्ही घराबाहेर काढलं, हाकून दिलं.
अहो ते वाटणी मागायला लागला, डायरेक्ट हिस्सा बोलायला लागला.
अहो लेकरू होतं, समजदार तुम्ही होते ना.
अहो होतं, त्याला समजून घ्यायचो मी, त्याला टायमा टायमाला जेवायला घालायचो, त्याच्या त्याच्या लग्नाचं बघत होतो मी.
हा अहो ह्या बाईनी सांगायचं, तुम्ही ऐकायचं, तुम्ही घरातले करते होते ना.
आपण बाई पुढे माणूस काहीच बोलू शकत नाही ना, कारण घरात बाई नाही म्हणले काहीच चालत नाही.
अहो मी एकटीच काम करायला होते, त्याच्यामुळं मला असा वैताग यायचा का नाही. त्यांनी काम नाही करायचं, त्यांनी काम नाही करायचं, दोघांनी हिंडायचं, मी एकटीच करायचे काम, म्हणून मी बडबड केली त्या दिवशी.
पण सुरळीत चालू होतं ना तो होतं तोवर.
अहो मी आता काम तेच त्यासाठी चालतो म्हटलं गणेशरावकडं काम बघावं काय, तर तुमची अशी अवस्था पाहून मला खूप वाईट वाटलं राव.
आम्हालाच दुसऱ्या तिथं जायची वेळ आली आता कामाला.
काय आता आमचेच लय बेकारी झाले, आमच्या देवाने लय टाइम आणला.
ही परिस्थिती कशामुळे आली,
आता मस्त कळत आहे आम्हाला, पण आता करणार काय आम्ही?
कशामुळे आली तुम्ही जाणून घ्यायची.
आता मस्त भावाच्या बाई लक्ष्मी होती,
हा ना,
आता कसं बोलले, आता कसं बोलले.
लांगडा लांगडा पांगडा होता.
आणि त्यावेळेस जर विचार केला असता वेळ तुमच्या आली असती नसती आली.
खरंच होत.
ह्या बाईच्या नादी लागून झालं ना सारं. बाई दररोज भांडणं करायची घरात.
अहो होय खरं, पण बायचं ऐकावं लागतं कुठपर्यंत
अहो पण ऐकावं बी लागतं, दररोजच घरात भांडणं भांडणं कवर सहन करायचं आपण तरी.
करता कविता ती असतो.
नाही हे तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण आता शेवटी पर्याय काय राहिला?
हा
आता दुसऱ्याच्या इथं कामाला जाण्याशिवाय पर्याय नाही राहिला मला.
करावंच लागल.
आता एकमेव राहिलं सरपंचाच्या घरी जाऊन सरपंच पाय धरून थोडंफार काहीतरी जप्ती टाळायची.
बरं, आता काय तुमचं असं परमेश्वर काय तुम्हाला बुद्धी देईन आणि आले भोगा असं सारं भोगा आता.
हा, आता आम्ही आता सरपंच
हा हा, सरपंचाकडे जा, नाही तर कोणाकडे जा.
आता जातो सरपंचाकडे आम्ही जप्ती टाळण्यासाठी.
चला आता आपल्याला सरपंचाकडे जावं लागेल.
चला आपण
बघू हातापाया पडून काय झालं तर झालं.
ते आपण हॉटेलातून आणलेलं ते अपंग मुलगा, अहो सोनं निघालं, सोनं शंभर नंबरी.
असं म्हणता
हो, इतका प्रामाणिक आणि निर्व्यसनी मुलगा.
आयला मी आता म्हणलं त्याच्या भावाला फसवण्यासाठी डुप्लिकेट खेळ करावा.
नाही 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 नाही, हो लय प्रामाणिकपणे काम करतो राव. माझं तर टेन्शन संपलं, अहो गाव सांभाळायला मोकळा झालो मी.
आणि बरं झालं तुम्हाला गरजच होती आधाराची म्हणायची.
आता मी असं ठरवलंय पाटील, त्याला दत्तक पुत्रच करून घ्यायचा.
हा घ्या ना मग, मी तर तीच म्हणतोय ना तुम्हाला.
नाही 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 दत्तक पुत्र जाण मला तरी कोणी पाटील आता.
हा
आणि एकदम प्रामाणिक हो, एक एकदम म्हणजे एकदम
अहो
ओ सरपंच सरपंच वाचवा वाचवा, आमच्या घरावर जप्ती आली, त्याची जप्तीचं काहीतरी करा ना.
निष्काळजी झालो. बघा पाटील, माझा विरोधक माझ्या उड्या मारीत होता,
अहो होतो विरोध केला
अहो लय बेकार वेळ
हा
राजकारणात तुम्हाला.
आली आमच्यावर, आमच्या घरावर दारावर जप्ती आली.
सारखा येताना कदा आहेच माझ्या विरोधात, फार मग आहेच माझ्या विरोधात, कोणत्या कामात आहेच आडवा.
आता कसं काय वाटतंय?
हा
आता जरा जप्ती आली, जरा होतं नाही ती गमवून बसलो ना, आता काय वाटायचंय?
हा
कशा जगते
घरावर जप्ती आली, जमिनीवर जप्ती आली.
घरावर जप्ती आली, जमिनीवर आली,
आणि मग आता आम्ही काय करावं?
तू
उपाशी मरायची
होय
तुम्ही थोडी मदत करा, काहीतरी करून वाचवा.
बारी आली आमची तर.
पाटील, बघा तुम्हाला मदत करता आली.
माझं काय तर ते तुमच्याकडे आलेत का माझ्याकडे आले?
वाचवा ना सरपंच साहेब, वाचवा ना थोडं, का पाया पडतो तुमच्या, वाचवा.
मग आता अरे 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 असं नको करू.
नाही नाही, हाय खरंच वेळच तशी आली.
अरे तू जरी विरोधक असला तरी हे पहा पाटील, प्रत्येकावर वेळ येते.
हम्म.
जरी एक वेळ विरोधक होता माझा तरी पाय धरल्यानंतर दगडाला पाझर फुटतो. मी तर माणूस आहे, पण आता मी मालक आहे का?
माणूस आहे तुम्ही. नाही मालक हे राहिलेले नाहीत आता, त्यांच्या मुलाच्या हातात सगळा
हा, आता माझा मालक माझा.
काही करून वाचवा आम्हाला कसं.
कारभार आहे.
हा वाचवा.
आता मी माझ्या मुलाला बोलवतो आणि तो काय तुम्हाला मदत करतो का ते बघतो. मधू, अरे त्या मजुरांचा पगार केला व्यवस्थित?
हा प- सगळ्यांचा पगार केला, बायांचा केला, बावड्याच्या अं, डाळिंब छाटून घेतलं, डाळिंब वगैरे झालं त्यांचं, पगार दिले.
हा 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 ये
अरे दादा
हा मधू तू, अरे असं काय काय दिवस आले आमच्या, बघ ना आज घरावर जप्ती आली,
काय आलं?
बघा पाटील,
सारे घर जरा सर्व वाटोळ झालं तू गेल्यापासून.
बाबांचं प्रेम.
त्या बाईच्या नादी लागून सारं धुळीला मिळवलं मी, तू घरची लक्ष्मी होती माझ्या. असं नको करू, चल आपल्या घरी.
मधु भाऊजी
जाऊ द्या वय काठी दादा दादा
माफ करा मला.
नाही तुझी काठी, मी आजपासून तुझी काठी होऊन राहील, चल आपलं.
साहेब काय म्हणतात बघा ना.
अरे ते आल्यात मदतीला माझ्याकड, ते म्हणतात आमच्या घरावर जप्ती आली, शेतीवर जप्ती आली, तेवढी आमची जप्ती टाळा.
बघा आता करा
आता मी या मी या घराचा मालक नाही, या घराचा मालक तू आहे. आता तू ठरव काय करायचं.
दादा, तू जर असं
पण तुम्ही बोलल्याशिवाय तो मदत कशी करणार आम्हाला?
सगळे अधिकार मी त्याला दिलेत. अहो तो आल्यापासून
वहिनी बायकोला विचार करायला पाहिजे.
चुकलं माझं, मी बायकोच्या नादी लागून सारं धुळीला मिळवलं मी
गणेशराव,
करा.
आता नाही, आता असं नाही होणार.
चुकलं म्हणते ना मी पण.
तुझे मी पाहिलं होतो, वाटलं होतं.
काय झालं तरी तुला तुझं नातं आहे माझं.
आहे ना, मग म्हणलं ना, म्हणून तुम्ही
माझे आई वडील मेल्यानंतर तूच मला आधार दिला ना.
तुला लहानाचं मोठं मीच केलंय ना, फक्त बायकोच्या नादी लावून चुकलो थोडा मी.
काळजी करू साहेब करते काय
अहो याच्या ह्यो आल्यामुळं पाटील दहा एकर जमीन घेतली मी, दोन टेम्पो घेतले, दोन टेम्पो.
अहो आमची लक्ष्मी होती पण आम्हाला कळलं नाही ती.
अहो याच्या पायी माझं इतकं चांगलं झालं की मला चार गडी होते माझ्याकडे, चार, आता माझ्याकडे सहा गडी आणि दहा महिला आहेत कामाला.
सरपंच आता याला सोडणार नाही
आपण आमच्या घरची लक्ष्मी आहे ती, आमचे जप्ती टाळा तेवढे आम्हाला आमचा मधू द्या.
नाही हो, आमची लक्ष्मी जसं यांचं पाऊल घरातून गेलं तसं आमचं वाटोळच चाललंय.
धुळदाण झाले आमच्या संसाराचे, काहीच राहिले नाही.
प्रपंचाचे पार वाटोळ झालं आमचं.
ना, तुमच्या हाताने केलं तुम्ही बाबांनी.
झाल्या चुक्या,
पाटील हे लोकांना कळनाच हो, आपलं कोण परक कोण, कोणाच्या पायी लक्ष्मी काय, प्रत्येक माणूस गमेंडीतच.
परमेश्वराने आम्हाला त्याची सजा दिलेली आहे. आम्ही आमचा माणूस घेऊन जाणार आहे घरी.
बायकोच्या नादी लावून चुकलो मी सरपंच, झाल्या गेली चुकी माफ करा.
ठीक आहे,
बरं आता तुझं काय म्हणणं आहे सांग बाबा.
काय नाही आबा, ह्यांनीच मला लहानाचं मोठं केलं आई बाबा मेल्यापासून. तेवढे घरावरची जप्ती, वावरावरची जप्ती जाऊ द्या दादाला. दादा आता येडावणी काय करू
आता नाही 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 आता सारं सोडून देणार मी. आणि आपल्या घरी चल, आपल्या तू लक्ष
काय नाही, ते राजकारण लोकांचं वाटलं झालंय तर तिथं नाही.
नाही सोडून देणार राजकारण, राजकारणाच्या नादी सुद्धा लागणार नाही मी आता.
हा असं येडावणी नाही करायचं. हो मी अपंग
नाही नाही, मी माझ्या पोरासारखा जीव लावणार आता इथून पुढं.
तेवढी आमची जप्ती टाळा काही करून.
ते त्याच्या हातात आहे सगळं.
त्यांनी काय ते त्यांनी निर्णय घ्यायचा.
साहेब करून टाका ते जप्ती वगैरे काढून
ठीक आहे, तुला
अरे
काय.
वाटतंय ना तू कर, बिनधास्त कर.
तुला वाटतंय ना तुझ्या हातात आहे, काय दोन लाख चार लाख वीस लाख काय असेल ना ते किती भर त्यांचं.
आणि आमच्या अजून एक कृपा करा, आमचा मधू आम्हाला द्या.
हो, आमचं मुलगी आम्हाला.
नाही नाही आता
नाही, ती कृपा उलट तुम्ही जण करा ह्यांच्यावर, तुम्ही करा
ते उलट
आहे तो
ह्यांच्यावर.
हे पा, ते आता मी त्याला दत्तकच घेतलाय आणि त्याच्यामुळं माझा इतकं प पळपळाट झालाय, इतके सुखीचे दिवस आलेत मला, सुखी दिवस आलेत.
आमच्या चुक्या झाल्या आम्हाला मान्य आहे, पण तो नाही तो आमच्या घराला उतरती करायला लागली ना.
नाही नाही आता काय करा,
अरे पण त्यो जरी इथं राहिला तरी त्याचं काय वाटोळ होतंय का इथं? चांगलंच झालंय ना उलट त्याचं.
आमचं वाटोळं झालंय ना,
अरे त्यो आहे ना तुमच्या मदतीला आता, आता कसं काय वाटोळ होईल?
फक्त आम्हाला भेटायला यायला येऊन देत जा त्याला.
हो हो तुम्ही भेटायला या, त्याला घेऊन जात जा, त्याच्याबद्दल काळजी नाही. तुमचं काय कर्ज आहे ना ते सगळं भरून टाक.
तुमचं खूप खूप आभार सरपंच.
आणि आणि इथून पुढं त्या राजकारणाच्या नादी लागू नका.
नादी.
नाही नाही, राजकारण सोडून द्या ना आजपासून.
हे पहा, आम्ही राजकारण करतो का हो पाटील, पण आम्ही राजकारण करताना आधी प्रपंच आणि मग राजकारण.
मग
आम्हाला तर ते सुचलं नाही. आम्ही आधी राजकारण नंतर प्रपंच केला.
आणि बाया माणसांच्या नादी लागून, बायकांच्या नादी लागून भावाचं तुम्ही वाटोळं केलं.
नाही नाही, खरंच भाईच्या नादी लागून बा,
आता तुम्ही मला सांगा, तो नसता मला भेटला तर पाटील आपण तरी याला कुठून आणलं असतं?
नाही ना, त्याचे किती हाल झाले असते काय विचार आहे का?
हा, योगायोग बघा, योगायोग बघा. हा
खरंच तुमचे उपकार जन्मभर विसरणार नाहीत आम्ही.
ठीक आहे, काय असेल ते हा त्यांचं ते बरं टाक.
तो येईल नंतर तुम्हाला घरी येईल, मदत करील, जावा तुम्ही.
जा आता बॅग काळजी घ्या बहिणी.
चालेल, खूप खूप उपकार तुमचे. चला.
भावाचे भावाचे तुम्ही उप- उपकार मानायचे.
नाही, भावाचे उपकार तर आहेत पण तुमचे बी आहेत ना, तुम्ही त्याला लहान मोठा केला.
नाही नाही, हा अच्छा,
चला येऊ का?
काळजी घे वहिनी.
हा हा.
हं? जाऊ, सावकाश जा. धन्यवाद.
जा, रडू नको बस.
घेतो तुमचं करून.
सरपंच मी पण जातो आता.
हा हो, अहो दोन भावाची गाठ झाली.
अजून काय पाहिजे?
हा, याच्यासारखा मिलाप आहे का कुठं?
नाही ना हो, मला सुद्धा खूप वाईट वाटलं हो.
हा, एक आई, अहो एका आईची दोन लेकरं आहेत. हा, एकमेकाला कशी भेटली हो?
हा ना, उशिरा का ना पण त्यांना कळालं ती बरं झालं.
कळ कळलं कळलं. ह्या जगात
मला एक म्हणायचे, गावात मी म्हणतो आपण राजकारण करतो कसं करू, पण ह्या गोष्टीत तर आपल्याला पुण्य कमवलं आपण, बरोबर?
हो हो बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
आपल्यामुळंच ती पोरग काय तुम्ही घरी आणावा आपण ठरवलं काय, आणि ते चांगलंच झालं ना सगळं.
हो, आणि आपलं बी चांगलंच झालं ना.
हे कुटुंब वाचलं म्हणजे खरंच
आपण एक घर वाचवलं.
हा
असे प्रत्येकाने जर घर वाचित गेले तर ह्या अशा वाईट गोष्टी घडणारच नाही.
घडणारच नाही. बरं चला, उद्या भेटू आपण ऑफिसला.
बरं हो, चालतं चालतं. मी आता त्याचे मधुची जरा गाठ घेतो आणि सुईला लावतो.
ये बर.